तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्रातील शिक्षकांसाठी नवा नियम जाहीर. B.Ed झालेल्या शिक्षकांसाठी महत्त्वाची अपडेट. शिक्षकांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर येत आहे. जर तुमच्या घरात कोणी प्राथमिक शाळेतील शिक्षक असतील किंवा तुम्ही स्वतः प्राथमिक शाळेत शिकवत असाल तरी बातमी तुमच्यासाठी अधिक महत्त्वाची राहणार आहे. ती म्हणजे राष्ट्रीय शिक्षक परिषदेने नुकताच एक मोठा निर्णय घेतला आहे. National Council of Teacher Education काही नवीन नियम जाहीर करण्यात आले आहेत. या अन्वये शिक्षकांसाठी अनेक महत्त्वाचे बदल झाले आहेत. दरम्यान आता आपण National Council for Teacher Education कडून नेमके काय नवीन नियम जाहीर करण्यात आले आहेत या संदर्भात आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय आहेत नवीन नियम? मिळालेल्या माहितीनुसार 11 ऑगस्ट 2023 पूर्वी सरकारी प्राथमिक शाळेतील B.Ed पदवीधर नियुक्त झालेल्या शिक्षकांसाठी एक नवीन कोर्स करावा लागणार आहे. या शिक्षकांना आता 6 महिन्याचे प्रशिक्षण घ्यावे लागणार आहे. प्रशिक्षण म्हणून संबंधित शिक्षकांना 6 महिन्याचा ब्रिज कोर्स करावा लागणार असल्याची माहिती समोर येत आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार नॅशनल काउन्सिल फॉर टीचर एज्युकेशनकडून हा नवीन कोर्स तयार करण्यात आला आहे, जो की ऑगस्ट 2023 पूर्वी नियुक्त झालेल्या B.Ed उत्तीर्ण शिक्षकांसाठी अनिवार्य राहणार आहे. महत्त्वाची बाब अशी की या संस्थेकडून तयार करण्यात आलेला अभ्यासक्रम राष्ट्रीय मुक्त विद्यालय संस्थेद्वारे आयोजित केला जाईल. National Council for Teacher Educational सदस्य सचिव अभिलाषा झा यांनी याबाबतचे प्रसिद्धीपत्रक काढले आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की ज्या शिक्षकांनी B.Ed केले आहे आणि 11 ऑगस्ट 2023च्या न्यायालयाच्या आदेशामुळे त्यांच्या नोकरीवर परिणाम झाला, अशा शिक्षकांसाठी अभ्यासक्रम बंधनकारक करण्यात आला आहे. खरे तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने ऑगस्ट 2024मध्ये या प्रकरणात आणखी एक महत्त्वाचा आदेश जाहीर केला होता. 7 ऑगस्ट 2024 रोजी आदेश करण्यात आला होता. दरम्यान जेणेकरून लोकांनी दिलेल्या माहितीनुसार या निर्णयाचा परिणाम उत्तर प्रदेशातील 35,000 शिक्षकांवरही होईल, ज्यांच्या नियुक्त्यांना आव्हान देण्यात आले होते. मात्र ज्या लोकांनी फक्त अर्ज केला होता आणि ज्यांची निवड झाली नव्हती त्यांच्यासाठी हा कोर्स राहणार नाही, म्हणजे ज्यांना याचा लाभ मिळणार आहे नाही. दुसरीकडे NCERT जुन्या आणि नवीन अभ्यासक्रमांना जोडण्यासाठी आणखी एक ब्रिज कोर्ससुद्धा विकसित केलेला असल्याची माहिती हाती आली आहे. विशेष बाब की याबाबतची माहिती CBSEने शाळांना पाठवलीसुद्धा आहे. दरम्यान या ब्रिज कोर्ससाठी 5वी आणि 8वीच्या वर्गासाठी डेव्हलप करण्यात आला आहे व यातील इयत्ता 8वीच्या वर्गासाठी हा कोर्स 1.5 महिन्याचा म्हणजे 45 दिवसाचा राहणार आहे आणि 5वीच्या वर्गासाठी फक्त 1 महिन्याचा म्हणजे 30 दिवसाचा राहणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपण समजली. सर, व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.